दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करी स्तवन जगदंबेचे ते दवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरा रमण सदोरी, नारायणी चंबिके. जय जय जगदंबे विश्वकुटुंबिनी, फुलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंददायिनी, चित्ती लालिसे अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुरसुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेश तू अमुचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाळुभे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ निविवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे हे कृपा लोके करुण, गर्भादासी येतील नयन, पांगुळ करी लगवण, दूरपंथे जाऊनिया. जन्मदास्य जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तो स्वानंद सरोवर होशी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुणी, दुस्तर सिंध लुंगणी, निवृत्ती तटा जाई. जय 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 आदि कुमारिके, जय जय मूलपीठनायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूलप्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भवनाशक भक्तवरदायिनी, सुभगकारिके हिमनंदिनी, त्रिपुरसुंदरी मामाये. जय जय आनंद कासार मलिके, पद्मनयने दुरंतवन पावके, त्रिविध ताप भावमोचके, सर्वव्यापके मुडानी, शिवमानसकलिके, चातुर्वर्ण चंपकलिके, शुंभ निशुंभ दैत्यांतके, निज जनपालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखुनी, इंद्रभुंबे गेले मिळुनी, ब्रह्मादिवे बाळे ताणी, स्वानंदनी निजविसे. जीव शिव दोन्ही बालके, आंबेत्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरण सवचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंद हाता येत, तुझे कृपेणे जननीये. मेळवणी पंचभूतांचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतात तत्काळ, क्षणे निर्मळ करीशी तू. अनंत बालदित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपुणी, सकल सौभाग्य शुंभ कल्याणी, रमारमण वरपदे. जय शंभर वल्लभे, त्रैलोक्य नगरास्तंभे, आदिमाये आत्ममाये, सकलारंभे मूल प्रकृती. जय जय करुणामृतसरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलंतके, आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, स्वर्गस्थित्यंतकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐ कोणी धर्माचे सवण, दुर्गा झाली प्रसन्न, म्हणे तुमचे शत्रू संवारिण, स्थापीन धर्माते. तुम्ही वास करायत, प्रकटो निंदी जगात, शत्रुभय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण, ते त्रिकाल करती पठन, त्याचे सर्व काम पूर्वीण, सदा रक्षिण अंतर्वाय. इति श्री युधिष्ठिर विरचितं दुर्गा स्तोत्र संपूर्णं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.